डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समतेचे महानायक, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केल्या भावना. सामाजिक समतेसाठी विषमतेविरुद्ध आणि सामाजिक न्यायासाठी अन्यायाविरुद्ध युद्ध लढणारे योद्धा म्हणून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना आपण समजून घेतले पाहिजे. शतकानुशतके वंचित असलेल्या समाजाला अस्मितेची ओळख देण्याचे आणि त्याचबरोबर समतेवर आधारित नवसमाजाचे स्वप्न पाहण्याचे आत्मभान भारतीय समाजाला त्यांच्यामुळेच निर्माण झाले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाने आणि बहुक्षेत्रीय कार्याने भारतीय माणसाच्या जीवनात विविध क्षेत्रात संधींचा उदय झाला. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधान जनता विसरू शकत नाही. महाराष्ट्रात लवकरच संविधानच समतेचं आणि न्यायाचं राज्य होईल. खाली घ्या, थोडस खाली घ्या, नको नको. महाराष्ट्रात लवकरच संविधानाचं, समतेचं आणि न्यायाचं राज्य येईल. राज्यामध्ये आज जे काही चाललं आहे त्या विरोधात जनता प्रखरपणे आपली भूमिका मांडेल असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पृथ्वीवरचा प्रवास संपवला, परंतु त्यांचा विचार, त्यांनी देशाला दिलेलं संविधान हे या देशातील जनता कधीही विसरणार नाही. या निमित्तानं मी सर्व आंबेडकरी जनतेला माझ्या शुभेच्छा देतो, देशाच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि संविधान वाचवण्याची लढाई ही आपल्याला कायमस्वरूपी लढावी लागेल. त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो आदर्श घालून दिलेला आहे त्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहणं हाच उपदेश त्यांनी दिलेला आहे. त्या उपदेशावर आधारित मला खात्री आहे की महाराष्ट्रातली सर्व जनता पुन्हा नवीन प्रेरणा घेऊन आणि संविधानाच्या विरोधी ही लढाई अधिक ताकदीने लढेल, अधिक बळकट करेल. महाराष्ट्रात आज जे काही चाललेलं आहे त्याबद्दल प्रखरपणे आपली भूमिका मांडेल आणि न्यायाचं, समतेचं, बंधुत्वाचं राज्य आणि ही संविधान कधीही नष्ट होणार नाही याची काळजी घेईल.